आज आपल्याबरोबर आहेत ज्या आता जे हे स्टॉल टाकलेले आहेत ते स्वातीताई काकडे, ह्या निंबूच्या आहेत. आणि आपल्याला आनंद ह्या गोष्टीचा आहे की आपल्या मातृभूमीतल्या महिला एक उत्तम यशस्वी उद्योजिका, मसाले, लोणचे यासारखे प्रॉडक्ट स्वतः बनवतात आणि त्यातून त्यांनी खूप मोठी प्रगती केली आहे आणि त्याविषयी आपण त्यांच्याशी त्यांचे विचार जाणून घेऊया.
नमस्कार, मी स्वाती बन्यासाहेब काकडे, गोकुळ महिला बचत गटाची मी अध्यक्ष आहे आणि श्री समर्थ कृपा मसाल्याची मी ओनर आहे. आज ही भीमथडीचे 5वं वर्ष आहे माझं आणि माझ्या व्यवसायाची सुरुवातच भीमथडीपासून झाली. जेव्हा मी भीमथडीत पहिल्या वर्षी PDCकडून स्टॉल मिळालेला मला, आलो आम्ही आणि तेव्हा मामुनी मॅडमची माझी ओळख झाली आणि इथे वहिनी साहेबांनी पाहिलं की माझे मसाले चांगल्या क्वालिटीचे आहेत, पण माझ्याकडं असं म्हणजे पॅकेजिंग, लेबलिंग असं कोणतंच माझी कोणतीच गोष्ट व्यवस्थित नव्हती. मग त्यानंतर मला वहिनी साहेबांनी मार्गदर्शन केलं, माझा बचत गट तयार केला आणि ह्या सगळ्यात मोलाचं सहकार्य Mamuni madam, Khalate sir, Nagare sir, म्हणजे साळुंके सर, हे जी सगळी टीम आहे आमची शारदानगरची, ह्या टीमचं खूप मोलाचं मार्गदर्शन मला मिळालं. वारंवार त्यांनी मला प्रत्येक माझ्या चुका दाखवून देऊन मला डेव्हलप केलं आणि ह्या पद्धतीने वहिनी साहेबांच्यामुळं मी आज 5 वर्ष झाला भीमथडीत उभी आहे. सुरुवातीला मी 25,000चा बिझनेस माझा झालेला, आता माझा लाखाच्या घरात बिझनेस होतो. आणि या सगळ्याच्या ह्याच्यात वर्षभराची माझी उलाढाल पण चांगली आहे. भीमथडीपासून जे कस्टमर मला मिळतात रेग्युलरचे, मी त्यांच्यापर्यंत माझा माल पोचवते. आत्ताच मी माझं म्हणजे एक गाडी घेतली आणि ती भीमथडी जत्रा या नावानेच त्याच्यावर नाव टाकून वहिनी साहेबांच्या हस्तेच मला त्याच्याकडून उद्घाटन करायचं होतं आणि मी त्यांच्याकडूनच ते उद्घाटनही करून घेतलं. माझी खूप मोठी इच्छा पूर्ण झाली वहिनी, आणि जे स्वप्न मी कधी पाहिलंही नव्हतं ते वहिनी साहेबांमुळे. म्हणजे ते खरं तर ते आमच्या महिलांसाठी एक आराध्य दैवतच आहेत की ज्यांनी आज एवढ्या मोठ्या महिला उभ्या केल्या आणि फक्त महिला उभ्या केल्या नाहीत, त्यांनी त्यांचं अख्खं पूर्ण कुटुंब उभं केलं, त्यांची पुढची पिढी तयार केली. त्यामुळं खरं तर मी आमच्या बारामती ॲग्रोचे शारदा महिला संघाच्या सर्व टीमचे आणि विशेष आमच्या वहिनी साहेबांचे मनापासून खूप खूप आभार मानते की त्यांनी अशा यशस्वी उद्योजकांना पाठिंबा देऊन उभं केलं की त्यांनी आर्थिक पाठबळ नसतानाही सगळं अर्थसहाय्यही वहिनींनी आम्हाला पुरवलं, संस्थेनं पुरवलेलं आहे. आणि त्यातून आमचे व्यवसाय वेळोवेळी येऊन बघणं, तुमचे कस का कोणता भीमथडी जत्रा असो, कृषक असो, या वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला प्लॅटफॉर्म मोठ्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देणं आणि आमचे मसाले देशातून परदेशापर्यंत पोहोचवणं हे काम सगळं वहिनी साहेबांचं आहे. आमचं जरी कष्ट असेल तर सगळ्यात मोठं कष्ट ते आमच्या माईमाऊलीचं आहे. त्याबद्दल खरं तर वहिनी साहेबांचे खूप खूप आभार.
नमस्कार, मी सुनंदा पवार. पुण्यामध्ये ॲग्रिकल्चर कॉलेजचं ग्राउंड सिंचन नगरचं, तिथे भीमथडी जत्रा भरलेली आहे आणि आजचा हा तिसरा दिवस आहे. अजून 3 दिवस भीमथडी जत्रा या ग्राउंडवरती चालू राहणार आहे. जवळपास 21 जिल्हे आणि 12 राज्य याच्यातून आलेल्या महिला बचत गट, शेतकरी आणि काही NGO आहे त्या हातमाग, त्याचबरोबर हाताने विणकाम केलेलं हँडक्राफ्टेड अशा काही गोष्टींवर हस्तकलेवरती काम करणारे 12 राज्यातल्या काही NGO इथं आलेले आहेत. आणि ही भीमथडी जत्रा, यावेळची भीमथडी जत्रा ही कैलासवासी आप्पासाहेब पवारांना 25 वर्ष पूर्ण होतात आहे म्हणून आपण त्यांना समर्पित केलेली आहे. आणि आजचा भीमथडीचा तिसरा दिवस आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद पुणेकरांनी या भीमथडी जत्रेला दिलेला आहे. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट ही जी संस्था ही भीमथडी जत्रा भरवते, ती 8 तालुक्यामध्ये महिला बचत गटाबरोबर काम करते. त्यामुळे महिला बचत गटांना फायनान्स उपलब्ध करून देणं, त्यांना ट्रेनिंग देणं, त्यांच्या सर्व अडचणीमध्ये लक्ष घालणं, त्यांच्या आरोग्यामध्ये लक्ष घालणं, अशा सर्व प्रकारची कामं आम्ही ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट शारदा महिला संघाच्या वतीनं बारामतीमध्ये करत असतो. त्यामुळे यावेळच्या भीमथडी जत्रेमध्ये 70% स्टॉल हे नवीन आहेत आणि महिला पण नवीन आहेत. फूड फेस्टिवलमध्ये 87 स्टॉलची फूड फेस्टिवल तिथं भरलेलं आहे किंवा तिथं ते स्टॉल आहेत आणि व्हेज आणि नॉनव्हेज अशा 2 प्रकारच्या मेजवान्या तिथं आज भीमथडी जत्रेमध्ये चालू आहेत. त्यामुळे 25च्या रात्री 10पर्यंत ही भीमथडी जत्रा पुण्यामध्ये सिंचन नगरच्या ॲग्री कॉलेजच्या ग्राउंडवरती चालू राहणार आहे. शेवटचा दिवस, ज्याला बुधवारी ॲग्री कॉलेजचं जे मेन गेट आहे ते गेट आम्ही येणाऱ्या लोकांसाठी अवेलेबल करत आहोत. आज शनिवार आणि रविवार या 2 दिवस त्यांनी ते गेट उघडलं होतं, परत शेवटच्या दिवशी ते गेट उघडणार आहेत. त्यामुळे तेही एक मदत आम्हाला यावेळेला झाली, कारण मेट्रोच्या कामामुळे काही रस्ते वनवे झालेले आहेत, लोकांची खूप गैरसोय होईल असं मला वाटत होतं भीमथडी भरवताना, पण ज्या पद्धतीने लोकं इथं आलेली आहेत तो प्रतिसाद बघून मला त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानायचे आहेत. त्यामुळे पुढच्या 2 दिवस भीमथडी जत्रा चालू राहणार आहे. 25च्या रात्री 10 वाजता भीमथडी जत्रा ही आपली संपती आहे. त्यामुळे माझं पुणेकरांना आव्हान राहील की जे काही आपल्या किचनमध्ये लागणारे मसाले असतील, उन्हाळकामं असतील आणि काही गोष्टी असतील, फळं असतील, मसाले असेल, तांदूळ असेल, मध असेल, हळद असेल, या सगळ्या गोष्टीसाठी अजूनही 2-3 दिवस तुमच्या हातात आहेत. तरी तुम्ही उद्या, परवा आणि तेरवा बुधवारच्या रात्रीपर्यंत तुम्ही येऊन खरेदी करू शकता. संपूर्ण महाराष्ट्रामधून आमच्या या महिला तुमच्यासाठी काही ना काहीतरी घेऊन आलेल्या आहेत जे तुमच्या किचनमध्ये लागत आहे. धन्यवाद.
माय सेल्फ शीतल गणेश चाळेकर. आम्ही परिंचा या गावातून आलेलो आहोत. आम्हाला बचत गटातून या गोष्टीचं मार्गदर्शन मिळालं आणि निकिता मॅडमने आम्हाला ह्याचं मार्गदर्शन केलं की तुम्ही स्टॉल वगैरे लावा. मग आम्ही आमचं हे सेकंड इयर आहे स्टॉल लावायचं. पहिल्यांदा आम्ही चिकन कोंबडी वडेचा लावला होता आणि खेकडा, आणि आता ह्या वेळेला फक्त खेकड्याचा लावला. आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि खूप छान वाटतं आहे आम्हाला हे स्टॉल लावल्यामुळे आणि खूप कॉन्फिडन्स येतो आम्हाला. आणि सर्वांनी आमच्या स्टॉलवर 51 नंबरच्या स्टॉलवर येऊन सगळ्यांनी खेकडा खाऊन जावे अशी आमची विनंती आहे. हां, माझं क्वालिफिकेशन आहे MSc microbiologist. मी एक शिक्षिका आहे, पण मला ह्याची आवड असल्यामुळे ह्या गोष्टीमध्ये मला खूप इंटरेस्ट आहे.
मी पण शालेय पोषण आहार, मी पण, माझे नाव अर्चना गणेश जाधव, मी परिंचे गावातून आलेले आहे. मला कुकिंगची खूप आवड आहे. मी शालेय पोषण आहार करते आणि भीमथडी यात्रेत आल्यामुळे मला खूप अनुभव आलेला आहे बचत गटातून. आणि निकिता मॅडमने आम्हाला खूप सहकार्य केलं. आम्हाला याची काहीच माहिती नव्हती. त्यांनी सांगितले तुम्ही भीमथडीमध्ये स्टॉल लावा व तुमच्या अंगात असलेली कला तुम्ही तिथे सादर करा.
नमस्कार, मी शारदा महिला बचत गटतर्फून बोलते. ॲक्च्युली माझी ओळख निकिता मॅडमपासून झाली. ते आमच्याकडे आले, मग त्यांनी मला ॲक्च्युली एक आयडिया दिलेली. मग त्याच्यापासून माझी मॅडमकडे मला त्यांनी घेऊन गेले आणि नंतर त्याच्यापासून मी इथे आली आणि त्याच्यापासून नंतर मी त्यांच्याकडे माझं सगळं मांडलं. तेव्हा त्यांनी मला हे इथे यायची संधी दिली. मग मी हांडवा ठेपला आहे, हे ढोकला आहे पाठीमागे, ह्याला अजून आपल्याला तडका द्यायचा आहे. आणि हे सगळं आपण आहे ना डायरेक्ट असं बनवून नाही ठेवत, ऑन the spot client येणार आणि लगेच येतो आम्ही लोक. गेल्या वर्षीपासून स्टार्ट केलं, यंदा सेकंडला लावलं मी. आणि गेल्या वर्षी पण मला चांगला प्रॉफिट झालेला, यंदा पण मला चांगला प्रॉफिट झालेला आहे. आणि हे सगळं मला निकिता मॅडममुळे आणि सुनंदाताई मॅडममुळे झालेलं आहे. मी त्यांना माझं खूप आभार मानते. यापुढे पण त्यांनी आम्हाला अशी संधी द्यावी, साथ द्यावी बस, आणि आमच्या महिलांना बस हेच करावं.
माझं नाव प्रांजली धनंजय सकुंडे, मी वागळवाडीत राहते. मी आज 4 वर्ष झालं भीमथडीत आले येते. ही मशीन घेतल्याच्या नंतर ना माझं म्हणजे चांगलं चाललेलं आहे. अजून पापडाची मशीन जी घेणार होती ते नगरे सरांनी आणि ॲग्रिकल्चरच्या डेव्हलपमेंट ट्रस्टचे संस्था, ह्या संस्था सगळ्या लोकांनी मला खूप मदत केलेली आहे मशीन घेण्यासाठी. अजून आणि सगळं म्हणजे असं व्यवस्थित चाललेलं आहे माझं. माझा इथं नाही म्हटलं तरी भीमथडीत 20-25 हजार रुपयाचा प्रॉफिट होतो.
तू काय काय लावलेस?
मी आता सध्याला मठ्ठा, मसाला ताक आहे, चहा आहे गुळाचा आणि काय पॉपकॉर्न, हे 4 आयटम लावलेले आहेत. पण ह्यातून मला सगळ्यातून नाही म्हटलं तरी 50-60,000 रुपये मला खर्च जाऊन शिल्लक राहतात.
आणि मग काय तू आता हे करते, बरोबर आहे की नाही?
हां.
पण तू फक्त भीमथडीवरती अवलंबून न राहता
नाही, माझा हा का व्यवस्थित म्हणजे दररोजचा व्यवसाय आहे. दररोजचे नाही म्हणले तरी मला घरी बसून 1000-2000 रुपये सुटतात. आता माझं दुसरं ह्याच्यावर स्वप्न आहे की दुसरं काहीतरी करण्याचं, आणि माझ्या प्रपंचाला खूप मदत झालेली आहे ह्या शारदा नगरमुळे. आणि एवढं मला वहिनींनी पण सपोर्ट जास्त केलेला आहे. 20 ना अजून.